षड्जमूला यथा सर्वे संगीते विविधा स्वरा तथा मानवता धर्मम सर्वे धर्मः समाश्रितः. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या श्लोकाचा मराठी अर्थ समजावून घेणार आहोत. षड्जमूला यथा सर्वे संगीते विविधा स्वरा. दोन शब्द आले त्याच्यामध्ये, यथा आणि तथा. यथा म्हणजे ज्याप्रमाणे, संगीते म्हणजे संगीतामध्ये, ज्याप्रमाणे संगीतामध्ये विविध स्वरा, विविध प्रकारचे स्वर आहेत, जसं की सा रे ग म प ध नि सा, बरोबर, या प्रकारचे जे स्वर आहेत, या सर्व स्वरांचा मूला म्हणजे या सर्व स्वरांचा मूळ स्वर हा षड्ज आहे. षड्ज म्हणजे सा. जसं की बघा, सा जे सारेगम प ध नि सा आहे त्यांना नावं आहेत. साला म्हटलं जातं षड्ज, रेला म्हटलं जातं रिषभ, गला म्हटलं जातं गंधार गांधार, मला म्हटलं जातं मध्यम, पला पंचम, धला धैवत, नीला निषाद किंवा निखाद असं म्हटलं जातं. आणि या सर्व स्वरांचा जो मूळ स्वर आहे तो कोण आहेत? षड्ज स्वर आहे. षड्ज स्वर म्हणजे सा स्वर. बघा, ज्याप्रमाणे संगीतामधील विविध स्वरांचा मूळ जो स्वर आहे तो आहे षड्ज स्वर आहे, त्याचप्रमाणे मानवता धर्मम, त्याचप्रमाणे जो मानवता धर्म आहे तो सर्वे धर्म हा समाश्रिता. मानवता धर्मामध्ये सर्व धर्म काय होतात? समाश्रित होतात, म्हणजे समाविष्ट होत असतात. किंवा आपण असं म्हणू शकतो जे त्याचप्रमाणे मानवता धर्मावरच सर्वे धर्म हा समाश्रिता, मानवता धर्मावरच सर्व जे धर्म आहेत ते समाश्रित आहेत, म्हणजेच काय, आधारलेले आहेत असंही आपण या ठिकाणी म्हणू शकतो. अर्थ पुन्हा एकदा समजून घेऊया. संगीतात ज्याप्रमाणे संगीतातील विविध स्वरांचा मूळ स्वर हा षड्ज स्वर आहे, त्याचप्रमाणे मानवता धर्मावरच सर्वे धर्म हा मानवता धर्मावरच सर्व धर्म आधारलेले आहेत, समाविष्ट आहेत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.